सगळी जरा प्रयत्न करत होतो काल म्हणजे आज सुरुवातीला एक वाजता त्याला हंड झालेली आहे बारा नंतर जो एक वाजतो त्या एक वाजता त्याला अटक केलेली आहे पोलिसांच्या ताब्यामध्ये तो आलेला आहे पूर्णपणे चौकशी त्या ठिकाणी चाललेली आहे आज कोर्टामध्ये देखील त्याला हजर त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्याच्यातून काय वस्तुस्थिती आहे ते सगळं निष्पन्न त्या ठिकाणी बरे बाबा त्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही तुम्ही म्हटला तमुक तसा म्हटला असं काही मला विचारू नका मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला एवढं सांगू इच्छितो मी सकाळी सीपीशी बोललो सीपींनी मला सांगितलं की त्यांना एक वाजता दादासाठी घेतलेलं आहे आणि त्याची चौकशी चालू आहे चौकशी चालू असताना कधी कधी काय होतं उत्साहाच्या भरात मीडिया हा इकडं गेला हा तिकडं गेला ती व्ही तर सगळ्यांनाच दिसतात वास्तविक अशा प्रकारच्या बात काही बातम्या ह्या जी विकृत व्यक्ती असते जी अतिशय काळिमा फासणारी व्यक्ती असते त्या व्यक्तीला पकडण्याच्या करता त्या वेगळ्या प्रकारच्या काही बातम्या दिल्या तर मी पण त्या बातम्या बात बघून बाबा अमुक अमुक व्यक्ती आमच्या आमच्या राज्यात गेली अमुक व्यक्ती तमक्या जिल्ह्यात गेली शहरात गेली त्या खरं तर काही थोडंसं आरतम्य हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे आम्ही राजकीय लोकांनी पण ठेवलं पाहिजे आणि त्याच्यातून जो दोषी आहे त्या दोषीला पकडण्याच्या करता डा पार्टमेंटचा उपयोग त्याला अंकी स्वताला रिपोर्ट चेक करतो होता का पण ही पण मर्यादा एक मिनिट मी थोडा एक सांगतो हे प्रत्येक वेळेस जे कोणती व्यक्ती चाव घेते तो सकाळी 10 वाजे तक नो सकाळी प्रत्येकला उत्तर देला आम्ही बाकी आम्ही भाजप राष्ट्रवादी आम्ही ट्राईजन मोबाईल प्रचार केला भाजप आणि राष्ट्रवादीचा त्या संदर्भामध्ये जर काही तक्रार असेल जे गुंड असतील त्यांच्या नावाविषयी दिली तर पोलीस चौकशी करणार सोरेंदर पोलिसांना आपल्या फरार आहे प्रशांत सोरेशकर चौकशी चाललेली आहे तुम्ही फक्त तो फरार तो इकडे गेला तिकडे गेला असं जरा दाखवायचं